ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. बांधकाम विभागाकडून देण्यात आलेल्या नोटीसला ठेकेदाराकडून केराची टोपली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Karmala Paranda Barshi रस्ता राज्यमार्ग 68 रस्त्यांची सुधारणा करण्यासाठी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग धाराशिव यांचे आदेशपत्र दिनांक 12/5/2020, दिनांक 29/6/2024 व दिनांक 12/9/2024 या तारखेस देण्यात आलेल्या पत्रानुसार सदर कामाची मुदत दिनांक 11/5/2023 रोजी संपलेली असून सदरचे काम हे दोष निवारण कालावधीमध्ये असून सदर कामावरील पडलेल्या खड्ड्यांबाबत वारंवार नागरिकांकडून व लोकप्रतिनिधींकडून देण्यात आलेल्या तक्रारीवर संदेशानुसार सदर लांबीमधील पडलेले खड्डे हे दिनांक 31/8/2024 पर्यंत भरण्याचे कळविण्यात आले होते. मात्र आपल्याकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. आपल्याकडून सदर खड्डे तात्काळ दिनांक 4/1/2025 पर्यंत विनावलंब भरून घेण्यात यावे असे पत्र बांधकाम विभागाकडून देण्यात आले होते. मात्र याकडे ठेकेदाराने कानाडोळा केल्याचे दिसत आहे. रिस्क अँड कॉस्ट अन्वये अंदाजपत्रक करण्यात येऊन आपल्या अनामत रकमेतून त्याची वसुली करून विभागीय कार्यालयात शिफारसीसह सादर करण्यात येईल. परंतु ठेकेदार मात्र याच्याकडे लक्ष देत नाही. बांधकाम विभाग यांच्यावर कोणतीही कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अशा ठेकेदारावर काम वेळेत न केल्यास त्यांच्यावर शासकीय दंडाची कार्यवाही करावी अशी मागणी नागरिकांतून व्यक्त होत आहे. Maharashtra Police News 24 साठी परंडा तालुका प्रतिनिधी गोरख देशमाने. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.